अशी घटना तुम्ही अगोदर कधी बघितली नसेल. एका छोट्या मुलाने आपल्या आईसाठी असं काय केलेलं आहे की तुम्हाला सुद्धा मोठा धक्काच बसेल, तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल. पालघर जिल्ह्यातील केळवे धावंगेपाडा हे गाव हिरवीगार भात खाचरे आणि नारळी पोकळीच्या बागांमध्ये वसलेले हे छोटंसं गाव. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. नक्की या घटनेमध्ये असं काय घडलं होतं आज आपण बघणार आहोत. या शांतपणात चौदा वर्षाच्या एका मुलाच्या जिद्दीने एक वेगळीच लगबग आणली होती. तो मुलगा होता प्रणव रमेश सालकर. प्रणवचे घर तसे साधे. त्याचे वडील रमेश आणि आई दर्शना दोघेही बागायतीमध्ये मजुरीचे काम करायचे. त्यांचा दिनक्रम खूप कष्टमय असायचा. पहाटे उठून शेतात जाणे, दिवसभर कष्टाची कामे करणे आणि सायंकाळी थकून भागून घरी परतणे. त्यांची कमाई बेताची असली तर कष्ट करण्याची त्यांची तयारी मात्र अफाट होती. पण त्यांच्या घरात एक मोठी अडचण होती, ते म्हणजे पाणी. धावंगे पाड्याच्या या वस्तीत नळाचे पाणी नियमित येत नव्हते आणि विहीर त्यांच्या घरापासून खूप लांब होती. आता जवळपास अर्धा किलोमीटरचा रस्ता तुडवत जावे लागायचे. दिवसभराच्या कामातून दमून आलेल्या दर्शनाबाईंना संध्याकाळी अंधार पडायच्या आत हा लांबचा पल्ला गाठून पाणी आणावे लागायचे. त्यांच्या डोक्यावर हंडा आणि कमरेवर कळशी घेऊन चालतानाही त्यांची धावपळ प्रणव रोज पाहत होता. तो स्वतः पाणी आणायला मदत करायचा खरा, पण आईला आईचा थकलेला चेहरा त्याला स्वस्थ बसू देत नव्हता. एकदा दर्शनाबाई शेतावरून परत आल्या आणि घरात पाण्याचा थेंबही नव्हता. ऊन कलली होती तरीही त्यांना पुन्हा पाण्याच्या ओढीने बाहेर पडावे लागले. त्या हळूहळू निघाल्या, पण त्यांच्या चेहऱ्यावरील थकवा लपवता येत नव्हता. प्रणव त्यांच्या पाठोपाठ आला होता आणि तो पाहत राहिला की या यांना किती त्रास होतोय, दररोज हाच त्रास होत आहे. मग असं या घटनेत काय घडलं की अक्षरशः त्या मुलाने काय चमत्कार केला की तुम्हालाही धक्का बसेल की एवढूसा लहान मुलगा आहे, परंतु त्याने या घटनेमध्ये असं काय केलेलं आहे आता तुम्ही ते पहा. त्या दिवशी प्रणवच्या मनात एक विचार पक्का झाला, तो घरीच विहीर खोदणार. हा विचार त्याने वडिलांना सांगितला. रमेशराव हसले, अरे वेड्या, विहीर खोदणं म्हणजे काही लहान सहान काम नाही, त्यात पाणी लागेलच याची काय खात्री, आणि चौदा वर्षाचा तू, तुला जमेल का तरी ते? आई दर्शनाबाईंनीही हे वेडेपणाचे स्वप्न वाटले. तुम्ही बघा फक्त. प्रणवच्या आवाजात ठाम विश्वास होता. दुसऱ्या दिवशी म्हणजे ते कडक सकाळी मग प्रणवने आपल्या वडिलांची जुनी पहार, माती खोदायचे मग ते अवजार पहार उचलली. त्याने घराच्या अंगणात जिथे पाण्याची शक्यता होती असे त्याला वाटले तिथे एक छोटीशी खूण केली.
जय भवानी असे म्हणत त्याने पहिला वार केला. पहिली दोन फूट माती काढणे सोपे गेले. माती मऊ होती, पण काम वेगाने पुढे सरकत नव्हते. शाळा नसल्यामुळे त्याचा पूर्ण वेळ या कामात जात होता. त्याला पाहण्यासाठी लोक जमायचे. काही लोक त्याला प्रोत्साहन द्यायचे तर काही त्याला वेडापोर म्हणून हसायचे. पण प्रणवचे लक्ष केवळ जमिनीकडे होते. चार फूट खड्डा झाला, पण आता अडचण सुरू झाली. खड्डा अरुंद असल्यामुळे माती बाहेर काढणे अवघड जात होते. एक एक घमेले दोरीने ओढून वर काढावे लागे. आठ फूट खोल झाली आणि मातीचा रंग बदलला. आता माती थोडी चिकन आणि कठोर झाली होती. प्रणवच्या हातांना फोड आले, पाठ दुखू लागली, पण आईचा थकलेला चेहरा त्याला पुन्हा काम करण्याची ऊर्जा देत होता. तो दिवसातून फक्त दोन वेळा जेवायचा आणि बाकीचा वेळ खड्ड्यात खड्डा खोदण्यात मग तो व्यस्त असायचा. मग पुढे अशी घटना घडली की मग त्याच त्याचा जो चमत्कार होता तो पुढे सक्सेसफुल झालेला आहे की नाही आता ते तुम्हाला पाहावं लागेल. आई दर्शनाबाईंना आता चिंता वाटू लागली होती की प्रणव आता थांब, तू आजारी पडशील, मी जाईन पाणी आणायला. पण प्रणव हसला, आई चार दिवस बघ फक्त, नंतर तुला जायची गरज पडणार नाही. दहा फूट खोलीवर प्रणवला एक मोठी अडचण आली, ती म्हणजे खडक. पहारीचा वार खडकावर आदळला आणि क्लिंक असा आवाज आला होता. मातीऐवजी फक्त ठिणग्या उडाल्या. प्रणव हताश झाला. एवढा मोठा खडक तो कसा काढणार? संध्याकाळी वडिलांनी पाहिले. रमेशरावांना मुलाची जिद्द आणि कष्ट बघून गहिरून आले. त्यांनी प्रणवला मदत करण्याचा निर्णय घेतला. मी तुला मदत करेन, पण तू हार मानू नकोस. वडिलांच्या मदतीने त्या दोघांनी लहान मोठे दगड फोडले आणि पहारीने त्यांना मोकळे केले. खडकाचा तुकडा तुकडा दोरीच्या साहाय्याने वर काढण्यात त्यांना आणखी एक दिवस लागला. आता खड्डा बारा फूट खोल झाला होता. माती आणि दगडांच्या मिश्रणामुळे खड्डा अजून खोल करणे खूप धोकादायक होते. माती सतत कोसळण्याची भीती होती. खड्डा खूप खोल झाला होता. माती काढण्यासाठी तो वारंवार वर खाली करत होता. यासाठी प्रणवने एक शक्कल लढवली. त्याने लाकडी फाटांचा फाट्यांचा वापर करून स्वतःसाठी एक छोटीशी शिडी बनवली. या शिडीमुळे त्याला खाली वर करणे सोपे झाले आणि माती काढण्याचा वेग वाढला. चौदा वर्षाच्या मुलाची ही युक्ती पाहून वडिलांनाही त्याचे कौतुक करावे वाटले. चौथ्या दिवसाची सकाळ झाली. प्रणव थकून गेला होता. त्याचे शरीर दुखत होते, पण त्याचे मन मात्र उत्सुकतेने भरले होते. तो बारा फूट खोल खड्ड्यात शेवटचा प्रयत्न करत होता. त्याने शेवटचा जोरदार वार केला. वार केल्यानंतर मातीचा एक ढिगारा बाजूला झाला आणि खळ्ळ असा एक आवाज मोठा आला. पहारीच्या टोकाला मातीऐवजी आता थंड आणि ओलसर काहीतरी त्याला जाणवले. प्रणवने हात घालून पाहिले. त्याचे हृदय धडधडू लागले. हो, ते पाणीच होते. थोड्या वेळात त्या खड्ड्याच्या तळाशी पाणी जमायला लागले. ते गोड आणि स्वच्छ पाणी होते. प्रणवने आनंदाने किंकाळी फोडली आणि धावत वर आला. आई, पाणी लागलं, विहिरीला पाणी लागलं, असं तो पुढे म्हणू लागला.
आणि आईला सुद्धा एक मोठा प्रचंड धक्काच बसला होता. दर्शनाबाईंना विश्वास बसला नाही. त्यांनी धावत जाऊन खड्ड्यात पाहिले. पाण्याच्या छोट्याशा डबक्याकडे पाहून त्यांच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. हे अश्रू कष्टाचे नव्हते, तर ते आपल्या मुलाच्या प्रेमाचे आणि त्याच्या जिद्दीचे होते. रमेशराव आणि दर्शनाबाईंनी प्रणवला कवटाळले. चार दिवसांच्या अफाट परिश्रमाचे फळ मिळाले होते. ही बातमी वाऱ्यासारखी धावंगे पाड्यात पसरली. पंचक्रोशीतील नार नागरिक प्रणवचे कौतुक करण्यासाठी जमले. चौदा वर्षाच्या मुलाने पहार आणि दोरीच्या साह्याने केवळ मातृप्रेमापोटी घरीच विहीर खोदली होती आणि त्याला गोड पाणीही लागले होते. आज सालकर कुटुंब विहिरीचे पाणी वापरते. प्रणवच्या आईला आता अर्धा किलोमीटर दूर जाण्याची गरज नाही. दारातच पाण्याची सोय झाली आहे. प्रणवच्या आईच्या चेहऱ्यावर आता थकव्याऐवजी समाधान आणि अभिमान दिसतो. प्रणव रमेश सालकर याची ही घटना होती आणि एका विहिरीची नाही तर ती एका मुलाच्या अतूट मातृप्रेमाची, अंगीभूत जिद्दीची आणि अथक परिश्रमाची ती घटना होती. यातून हे सिद्ध होते की जर मनात जिद्द असेल तर कोणतेही वय किंवा कोणतीही अडचण मोठी नसते. मग अशा प्रकारे अक्षरशः प्रणवने त्या आपल्या आईची जी अडचण आहे त्याने ती आपल्या डोळ्यांनी स्वतः पाहिली होती आणि त्यानंतर आई कशा प्रकारे दूर पाणी आणण्यासाठी जात होती आणि ती त्या त्या आईची अडचण प्रणवला समजली होती आणि अक्षरशः त्याने आपल्या घराजवळच विहीर खोदण्याचा प्रयत्न केला आणि सर्वजण त्याला सर्वप्रथम पहिल्यांदा सर्व लोक हसली होती, परंतु त्यानंतर वडिलांची साथ त्याला मिळाली आणि अक्षरशः विहीर खोदल्यानंतर त्या छोट्याशा विहिरीला पाणीसुद्धा लागलेलं आहे आणि मग ते पाणी आता ते घरचे सर्वजण वापरत आहेत. अशा प्रकारे त्याने आपल्या आईला मदत केलेली आहे आणि आईच्या डोळ्यात तर शेवटी पाणीच आलं होतं. चौदा वर्षाचे या मुलाचं कृत्य तुम्हाला काय वाटतं? त्याने केलेले हे काम तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवू शकता. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घेऊ शकता. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.